नमस्कार. हवामान विभागाने आज कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि ठाणे या जिल्ह्यांत काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला. तर मध्य महाराष्ट्रातील सातारा, पुणे, नाशिक या जिल्ह्यांत काही ठिकाणी जोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. आणि कोल्हापूर, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांतही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तर उद्याही कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला असून कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई या जिल्ह्यांत काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा या जिल्ह्यांत काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून कोल्हापूर आणि नाशिक या जिल्ह्यांत ठिकठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्हे, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भात उद्या पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.